आपण आज जाणून घेणार आहात. आता तुम्हाला एक व्हॉट्सअपवर एक आमच्याकडनं लिंक पाठवलेली आहे, ते कसे चालवायचे ब्लॉगर. आपण गुगलवर हरिओम मोटर्स गेवराई बीड असं टाईप करू शकता, तेथे ब्लॉगर दिसेल. या तुम्हाला आता एक व्हॉट्सअपला आमच्याकडनं लिंक आली आहे बघा, याला असं क्लिक केलात तुम्ही तर अशा प्रकारे इथे फोल्डर ओपन होईल गाड्यांचं. जसं तुम्हाला इथे JCBचं टाकून बघा, JCB 2015 बघा. तर हे टाईप केल्यानंतर इथे लगेच JCB 2015ची येईल. इथं शेअरचं ऑप्शन आहे, कोणाला पाठवू शकता. यांना असं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला फोटो फोल्डर ओपन होईल बघा, फोटो दिसतील. ते फोटोना असं झूम करू शकता, बारीक करू शकता. याला 2 मिनटं असं दाबून धरल्यानंतर इथं ऑप्शन डाउनलोडचा येतो आहे, आपण डाउनलोडसुद्धा करू शकता. आता बघा याच्यानंतर इथे एक आपण टाकू शकता की बघा tractor पाहिजे कोणाला, तर असं काय महिंद्रा अर्जुन 555 2015. आता इथं याला सर्च केलात, हे बघा इथे 2015चे जेवढे tractor आपल्याकडे आलेले आहेत ते इथं सर्व आले. जसं तुम्हाला एक Tipper पाहिजे, भारत बेंच असं मी सर्च केला तिथं एक मिनिट स्पेलिंग चुकली, भारत बेंच. हे बघा इथे अशा प्रकारे गाड्या ओपन होऊन जातात. आता मोबाईलवर कसा आहे, ग्रुप असले जास्त फोटोज आले तर मोबाईल हँग व्हायचा असा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं आपण डायरेक्ट काय करू शकता, आता बाहेर आला तुम्ही ते गुगल आहे, गुगलवर गेलात तर इथे हरिओम मोटर्स गेवराई, हरिओम मोटर्स गेवराई बीड असं टाईप केल्यानंतर याला सर्च करायचा. सर्च केल्यानंतर बघा इथे आमचे सर्व वेबसाईट, आमचे काय ग्रुप्स असतील ते सर्व ओपन होतील. आता इथे बघा आमचा हरिओम मोटर्स गेवराई बीड सर्व प्रकारचे खरेदी विक्री वाहन, हा व्हॉट्सअप आपला फेसबुकचा ग्रुप मोठा आहे, यात आपण जॉईन होऊ शकता.
तो पेज आहे, हा आमचा खालचा ग्रुप्स आहे, याला जॉईन होऊ शकता. येथे हरिओम मोटर्स गेवराईचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला क्लिक केल्यानंतर आपण तिथं सबस्क्राईब करून ग्रुपला ॲड होऊ, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे बघा, आमचं व्हॉट्सअपचं आहे, इंस्टाग्राम आहे, हरिओमचं लिंक. परत तिथे हा ब्लॉगर आहे बघा, याच्यात आपण असा क्लिक केल्यानंतर परत आपण या वाहनांच्या याच्यात येतो आहे. इथं सर्च ऑप्शन येतो आहे, इथं आपण सर्च केलात तर इथं बघा सर्च करा महिंद्रा अर्थ मास्टर. सर्च केल्यानंतर इथं बघू आपण jcb येते का. नेट जरा डाऊन आहे. सर्च बघा, चला आता परत एकदा सर्च करू. मी ते चला आपण सोप्या भाषेमध्ये jcb टाकू, चला लक्षात येईल लवकर. jcb 2011 आता सर्च करू. बघा आमच्याकडे जेवढे आहेत jcb 11, 12 या त्या रेंजमधल्या सर्व इथं फोल्डर ओपन होतील. इथून आपण फोटो डाउनलोड करू शकता. चला आता परत येऊया. हे बघा, आता हे ब्लॉगर आहे हरिओम मोटर्सचे, सर्व इथे लिंक ॲप वगैरे ओपन झालेले आहेत. आपण यामध्ये बघा फेसबुक ग्रुप व हा फेसबुक पेज आहे आमचा, याला फॉलो करून ठेवू शकता. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जसे आम्ही व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला त्याची माहिती मिळेल. धन्यवाद.